ह्याला काय माहिती नेमकं काय काय घडलंय. ह्याला जाऊन सांगावं का की मी अजून लग्नच नाही केलं, तुझीच वाट बघत थांबले, पण तू परतच नाही आलास. मी अजूनही तुझीच वाट बघते. एकदा त्याला विचारून खात्री करावी का? शेखर, तू अजूनही अजूनही कमी साखरच कॉफी घेतोस का की?
सुमती, सॉरी हां, म्हणजे मी काही विचार न करता ओरडलोच डायरेक्ट तुझ्यावरती. इतक्या वर्षात कोणाशी हा विषय बोलू शकलो नाही ना, बोललोच नाही, म्हणून ओघात एक्स्ट्रीमली सॉरी हां.
ठीक आहे रे. प्रत्येकाला ना आपलीच बाजू खरी आणि योग्य वाटत असते. मुळात समोरच्याची सुद्धा काही बाजू आहे हेच विसरतो आपण, जसं तू विसरलास. ठीक आहे, आणि तुला तरी कुठे भांडता येतंय. आता हे जे काय बोललास ते तेवढंच.
खरंय, मोठ्याने बडबडणारा, शिव्या देऊ शकणारा, ओरडणारा, आग ओकणारा लवकर मोकळा होतो ग, जशी तू झालीस. माझ्यासारखा विचार करणारा माणूस, चिंतनशील माणूस आयुष्यभर ते सगळं साठवून फिरत राहतो. आयुष्यभर सतत त्या ठसठसणाऱ्या जखमा. असं वाटतं कुणीतरी यावं आणि टाचणी मारून मोकळं करावं, भळभळून वाहावं सगळं, पण नाही सापडत अगं कोणीच.
प्रत्येक ठसठसणारी जखम ही कुणा दुसऱ्याच्या टोचण्याने मोकळी होईलच असं नाही. काही जखमा या आपल्यालाच आतल्या आत सुकवाव्या लागतात आणि काही जखमा या अश्वत्थाम्यासारख्या आयुष्यभर सोबत व्हायच्या. मी कॉफीचं बघते.